असतील, सुनीलभाऊ असतील, दत्ताजी असतील, सर्व विलास अण्णा असतील, डी जे सूर्यवंशी असतील, सचिन मराठे असतील, सर्वजण सोबत आहे आणि हा एकत्रित लढा देऊ. ज्या ज्या जे जे प्रसंग येतील त्यांना फाईट करू.
पोलिसांनी काही संपर्क केला का तुम्हाला?
नाही, मला काही अजून फोन नाही.
फोन वगैरे काही?
फोन नाही.
भाऊ, ठाकरे गटाच्या एम जी प्रकरणामध्ये देखील विनायक पांडे अशी चौकशी झाली होती, मात्र पुढे काही आलं नाही. आपल्यावर देखील आता बेछूट असे आरोप केलेले आहे. काहीतरी टार्गेट करून केलं जात आहे का असं वाटतं?
टार्गेट निश्चितपणाने टार्गेट केलं जातं आहे, परंतु असे प्र असे प्रकार होत असतात, आरोप प्रत्यारोप होत असतात, त्याला खचून न जाता खंबीरपणे उत्तर देणं हे विरोधकांचं काम आहे आणि सत्ताधाऱ्याचं काम आहे आरोप करणं आणि त्यांचं खंडन करणं. हे निश्चितपणाने पक्षप्रमुखसुद्धा माझ्याशी बोललेत त्या विषयावरती.
तुमच्या एका कार्यकर्त्याला अटक केलेली आहे, तुम्ही अटकपूर्वसाठी काही प्रयत्न करणार?
नाही, गरज काय अटक पूर्ण करण्याची?
जामीन?
हां, तो जेलमध्ये असेल किंवा त्याची माझी भेट जेलमध्ये झाली असेल, जेलच्या बाहेर तो कुठल्या कारणाने आला आहे, कुठल्या कार्यक्रमात भेटलो आहे, हे काय विषय नाही. आता लग्नामध्ये अनेक आमदार होते, मग त्यांना अटक झाली का? मिरची प्रकरणात, इक्बाल मिर्ची प्रकरणात जॉईंट व्हेंचर आहे, त्याचं काय झालं?
दादा भुसेंनी तुमच्या संपत्तीचा विषय पण तिथे घेतला की तुम्ही कोट्यावधीची संपत्ती.
दादा भुसे एक इरिगेशनला जेई म्हणून काम करत होते आणि तिथं पण निलंबित झाले होते. त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं, आपण का निलंबित झालो होतो? भ्रष्टाचार तुमच्या अंगाशी, आमच्या अंगाशी नाही. आमची प्रॉपर्टी ना लिगल आहे. एक रुपया जर इकडे तिकडे सापडला तर राजकारणाचा संन्यास घेईल.